मित्रांनो, सगळेच राजकीय पक्ष हे कुठल्या ना कुठल्या एजन्सीला, कन्सल्टिंग एजन्सीला, जे PR liaisoning करतात, इलेक्शन संदर्भात सल्लामसलत करतात. प्रशांत किशोर हा एक व्यक्ती आहे, पण त्याची पण अशी एक मोठं नेटवर्क आहे, संस्था आहे. तो एका निवडणुकीसाठी साधारणतः 100 कोटी वगैरे चार्ज करतो. आणि आता लेटेस्ट बातम्या, असं भारतीय जनता पक्षाच्या बाबत म्हटलं जातं की त्यांनी 14च्या निवडणुकीमध्ये 35,000 कोटी रुपये खर्च केले होते या कन्सल्टिंग आणि सोशल मीडिया आणि मीडिया पब्लिसिटीवर, आणि 19च्याही निवडणुकीमध्ये 50,000 कोटी रुपये खर्च केले होते. सगळेच करतात. त्यामुळे रोहित पवारांनी जेव्हा गौप्यस्फोट केला की अजितदादा पवारांनी त्यांचं इमेज सुधारण्याकरता अरोरा, त्या अरोराचं नाव हा?
निलेश अरोरा.
निलेश अरोरा का आलंय छापून? नाही, मी मगाशी बघितलं होतं, आता मला आठवलं नाही पटकन. निलेश अरोरा, नरेश अरोरा, निलेश नाही, तेच म्हटलं काहीतरी वेगळं आहे.
नरेश अरोरा.
त्या नरेश अरोरा नावाच्या एक कन्सल्टंट कंपनी आहे त्याची, त्याला 200 कोटी रुपये दिले. 200 कोटी ही माझ्या दृष्टीने मामूली रक्कम आहे. याचं कारण लोकसभा निवडणुकीमध्ये अनेक उमेदवार मला माहिती आहेत की जे 50 कोटी ते 100 कोटी रुपये खर्च करतात. विधानसभा निवडणुकीत 25-50 कोटी रुपये किंबहुना जास्त पण खर्च केलेले मी पाहिलेले आहेत स्वतः स्वतः. आणि 25 कोटीच्या खाली साधारणतः एक मध्यमवर्गीय आपल्या संजय केळकर सारखा जर कोणी असेल की ज्याचा त्यांनी निवडणूक आयोगाने मंजूर केलेल्या खर्चापेक्षाही कमी खर्च होतो, असा अपवाद. बाकी सगळे 25, 5, 10, 15, 25, 50, 100 कोटीपर्यंत विधानसभेलाही खर्च. अरे, नगरसेवक पदाला आता 2 ते 5 कोटी रुपये खर्च होतात नगरसेवक पदाला. त्यामुळे हा कोण नरेश अरोरा आहे, त्याला त्यांनी 200 कोटी रुपये दिले म्हणजे काहीच दिलं नाही, कीच धाडकी पत्ती. मी जर अजितदादांच्या समोर कन्सल्टंट म्हणून वाटाघाटीला बसलो असतो तर किमान 500 कोटी रुपये तरी सांगितले असते त्यांना की तुमचा एकंदर डाऊनफॉल बघता, एकंदर तुमची डॅमेज झालेली इमेज बघता आणि एकंदर विस्कळीतपणा बघता आणि आतापर्यंत तुम्ही फक्त पापच केलेले असल्यामुळे तुमच्या नावावर पुण्य चढवण्यासाठी फार कष्ट घ्यावे लागतील, फार डोकं लावावं लागेल. तर किमान 500 कोटी रुपये हे तुमची डमेज झालेली इमेज बॅलन्स करण्याकरता, आणि जर आणखीन 500 कोटी रुपये दिले तर ती पॉझिटिव्ह करून उंचावण्याकरता, म्हणजे 1000 कोटीचं बजेट मी दिलं असतं त्याला. कोणाला? अजितदादांना. आता काय आहे, आपली काय ऑर्गनाइज कंपनी नाही आणि माझं जोपर्यंत विनोद तावडे वगैरे, गोपीनाथ मुंडे वगैरे होते महाराष्ट्रामध्ये, तोपर्यंत मला पक्षातर्फे पण ते अशी कन्सल्टेशन फी द्यायचे, मोठ्या प्रमाणावर द्यायचे. नंतर मग मी पक्षाच्या नादी लागलो नाही, कारण काय होतं की पक्षामध्ये याला का दिले, त्याला का दिले, आणि ते कळतं ना सगळ्यांना कोणाला किती दिले, तर मग त्याच्यावरून भांडण होतात की मग ते तर काय. मग मी त्यावेळेला आणि इतका 75 वर्षाचा नव्हतो, मी ज्युनियर होतो त्या तुलनेत. त्या तुलनेत मुंडे आणि विनोद तावडे, आशिष शेलार इव्हन वगैरे हे सगळे आहेत, ते माझ्या बाबतीमध्ये झुकतं माप द्यायचे. तर त्या अर्थात मी कामही तशीच केलेली आहेत. म्हणजे त्यातलं एक काम जर तुम्हाला सांगितलं तर काँग्रेसने एक काळी पुस्तिका काढली 99 साली महायुतीच्या संदर्भात, हा युती, त्यावेळेला महायुती नव्हती, युतीच्या संदर्भात. ही युतीने काय काय पापं केली. आता गंमत अशी होती की ती पुस्तिका लिहिण्यापुरतं माझ्याकडे काम होतं आणि ते गुरुनाथ कुलकर्णी म्हणून जो त्यांचा होता त्यांनी मला दिलेलं होतं. पण त्यांनी मला असं म्हणजे काँग्रेसवाल्यांच्या दळभद्री याच्याप्रमाणे त्यांनी दिलं होतं मला. मी मग जवळजवळ 5 वर्षातल्या हेडिंग काढून, बातम्या काढून, जवळजवळ महिनाभर मेहनत करून ती पुस्तिका, काळी पुस्तिका त्याचं नाव होतं, तयार केली आणि ती दिली तयार करून त्याला, छापायला गेली. ती छापायला पण त्यांनी मलाच सांगितलं होतं की याच्या 1 लाख कॉपी छापायच्या आहेत, ती छापायला गेली. तर त्याच वेळेला माझा विनोद तावडे मित्र होता, हे सगळेच लोक मित्र होतेच तेव्हाही. तर विनोद तावडे मला म्हणाला की अशी बातमी आहे की तू एक काळी पुस्तिका तयार केली आहेस काँग्रेसतर्फे आमच्या या 14 ते 14 नाही, हे 95-99, सॉरी, 95-99ची गोष्ट आहे, तर पुस्तिका केलेली आहेस. म्हणा हा केली आहे. तर तो म्हणाला की त्यांचं कन्सल्टेशन संपलं का तुझं? हां म्हटलं, माझं काम अगदी थोडं होतं, पुस्तिका लिहिण्यापुरतं होतं, बाकी काही माझी असाइनमेंट नाही त्यांच्याशी. तर तो म्हणाला की ती पुस्तिका जर तू ॲडव्हान्समध्ये मला दिलीस आणि नुसती दिली नाहीस तर त्याची उत्तरं पण तुला माहिती आहेत, त्या आरोपांची उत्तरं माहिती आहेत, तर एक व्हाईट पेपर, त्यांचा ब्लॅक पेपर आहे ना, आपण एक व्हाईट पेपर काढूया आणि असा व्हाईट पेपर तू लिही म्हणजे ही पुस्तिका पण तूच लिहिलीस, ती पुस्तिका पण तू लिही. पण मला कसं आहे ना, त्या काळामध्ये ठाण्या बिण्यामध्ये कसं होतं की काँग्रेस माझ्याकडेच होती, राष्ट्रवादी नव्हती तेव्हा, शिवसेना माझ्याकडे होती, त्या राजाराम साळवींची आगरी सेना होती तीही माझ्याकडे होती, समाजवादी पार्टीचे काही थोडे लोक होते तीही माझ्याकडे होती. त्यामुळे एका वेळेला 4 पक्षांचं काम करणं किंवा 5-6 पक्षांचं किंवा एकमेकाविरुद्ध उभं राहिलेल्या उमेदवारांचं सुद्धा काम करणं हे मला काही त्याच्यामध्ये गैर वाटत नव्हतं. आणि प्रशांत किशोरही तसं करतो की नाही, तर त्यामुळे तेव्हा तर प्रशांत किशोर नावच नव्हतं तेव्हा, महाराष्ट्रामध्ये अनिल थत्तेच होता. तर मी म्हटलं हा ठीक आहे, you will have to pay for it. ते म्हणाले ठीक आहे, आपण एक अमाऊंट देऊ. त्यांनी किती दिले तुला? मी म्हटलं त्यांनी हजारात दिले. तर ते म्हणाले फॉरगेट अबाउट it, आम्ही लाखांमध्ये देऊ आणि भरपूर देऊ, तू फक्त पुस्तिका लिही. तर पुस्तिका मी लिहिली. बरं, मला ही पुस्तिका माहिती असल्यामुळे, मीच लिहिलेली असल्यामुळे, ती माझ्याकडेच छापायला असल्यामुळे व्हाईट पेपर मी इतका अप्रतिम तयार केला त्याच्यावरून की या 95 ते 99 या 98 या काळामध्ये युतीने केलेली चांगली कामं आणि काँग्रेसच्या आरोपांचा इन्कार. पुढे गंमत अशी झाली की दुपारी 4 वाजता प्रेस कॉन्फरन्स घेतली काँग्रेसनी आणि त्याच्यामध्ये गुरुनाथ कुलकर्णींनी, त्यावेळेला होता तो बिचारा गेला आता, चांगला माणूस होता, तर त्यांनी ती रिलीज केली. आता मधल्या काळात काय झालं होतं की व्हाईट पेपर मी जो लिहिलेला होता तो विनोद तावडेंनी चपळाईनी छापून त्याच्याही लाखभर कॉपी तयार ठेवल्या होत्या आणि त्यामुळे 4 वाजता यांची प्रेस कॉन्फरन्स झाली, ती 4:30 ला संपली. 4:30ला त्यांची प्रेस कॉन्फरन्स संपली आणि 4:30ला भाजप कार्यालयामध्ये विनोद तावडेंनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन आत्ताच काँग्रेसने जे आमच्यावर आरोप केले त्या सर्व आरोपांना उत्तर देणारा व्हाईट पेपर म्हणजे व्हाईट पुस्तिका, पुस्तिकाच ही आम्ही पण तयार केली आहे आणि ती ही घ्या म्हणून पत्रकारांना आश्चर्याचा तर प्रचंड धक्का दिला की अरे 15, 20, 25 मिनिटापूर्वी जी पुस्तिका प्रसिद्ध झाली त्या पुस्तिकेचं संपूर्ण वर्ड टू वर्ड, वाक्य टू वाक्य, ॲलिगेशन टू ॲलिगेशन उत्तर अर्धा तासात भारतीय जनता पक्षाने तयार करून ते रिलीज पण केलं छापून. हे गुरुनाथ कुलकर्णीला कळलं एक 10 मिनिटामध्ये, त्याला फोन केले, अहो तुम्ही पुस्तिका 4:04ला रिलीज केली, तिचं 4:45ला उत्तर पण मिळालं, भाजपचं पण आलंय. अर्थातच कसं आहे, गुरुनाथ जसा माझा मित्र होता तसं गुरुनाथला माझे मित्र कोण आहेत हे माहिती होतं, त्यामुळे त्याचा मला फोन आला. त्यावेळेला काही हे मोबाईल नव्हते, पण आला निरोप आला मला. त्यांनी विचारलं की अनिल, हा हलकटपणा तू केलास? हो, तुमचं काम संपलं होतं, तुमचं काम मी चोख केलं की नाही? तुम्ही मला सगळ्यांनी काय सांगितलं की अप्रतिम पुस्तिका लिहिली आहेस, अप्रतिम लिहिली आहेस, त्यामुळे तुम्ही कॉम्प्लिमेंट दिली, मला माझं मानधन दिलं. त्यानंतर मी काही तुमचा बांधलेला नाही ना. मला समोरून ऑफर आली, मी ती स्वीकारली आणि काय पुस्तिकेला उत्तर लिहून दिलं. ते म्हणाले, अरे काय, पण आमच्या आबरूची वाट लागली ना. एकतर आमचा डॉक्युमेंट फुटलं, त्यात परत त्या सगळ्या आरोपांची तू इकडे जास्त चांगली उत्तरं दिली आहेस. म्हणलं असं काही नाही आहे, तुमच्याकरता आरोप आपण फॅब्रिकेट केलेले होते, यांच्याकडे सत्य होतं, what ever it is. पण मी सांगत होतो तो मुद्दा असा की अजित पवार आता 200 कोटी रुपये खर्च करतायत. माझ्या मते 200 कोटी फालतू रक्कम आहे हो. 200 कोटीमध्ये हा अजित पवारांचे फोटो हे ते येतील, पण शेवटी मला माहिती नाही हा कोण नरेश अरोरा आहे, त्याची अक्कल किती आहे. याचं कारण आत्ता सुद्धा 1500-500 कोटीची कॉन्ट्रॅक्ट दिलेली आहेत काही लोकांनी, दिलेली आहेत. भारतीय जनता पक्षामध्ये 538 कोटी सोशल मीडियाला वाटण्याकरता आले होते. हा आरोप तर भाऊ तोरसेकरनी केला नव्हता का हो? 538 कोटी रुपये फक्त महाराष्ट्रातल्या युट्यूबर्सना देण्याकरता, आणि एकही युट्यूबर सांगायला पुढे येत नाही की मिळाले म्हणून. मोठं हे झालं, त्याकरता बदनामीचा खटला पण त्याच्यावर नोटीस आली होती, पुढे फडणवीसांनी मध्यस्थी करून ती मागे घेतली. फडणवीस सिलेक्टिव्ह मध्यस्थी करतात अशी, सगळ्यांच्या नोटिसा मागे घेण्याचं काम करत नाही. <clears throat> असो, तर अजितदादा 200 कोटीत काय होत नाही हो आजकाल. एक एक चॅनलवाला, एक एक चॅनलवाला मालक तुम्हाला 10, 15, 25 कोटी रुपये मागतो इलेक्शन कॅम्पेनचे. म्हणजे जाहिराती व्यतिरिक्त बोलतोय मी, जाहिराती तर द्यायच्याच तुम्ही, जाहिराती तुमच्या पक्षाच्या पाहिजेत, त्या दिवसाला किमान 5 लाखाच्या पाहिजेत किमान. म्हणजे 30 दिवस जर कॅम्पेन चालला तर 1.5 कोटी 2 कोटी तर मिळालेच पाहिजेत आम्हाला त्या जाहिरातीत. शिवाय वेगळे कॅश मालकाला मिळाली पाहिजे. आपण म्हणायचं नसतं की सगळेच असं करतात, पण बहुतेक करतात की आम्हाला इतके पाहिजेत, इतके कोटी रुपये. पेपरवाले सांगतात की फ्रंट पेजवर इतक्या जाहिराती पाहिजेत, पावपेनाच्या इतक्या जाहिराती पाहिजेत, याच्या इतक्या पाहिजेत, तितक्या पाहिजेत. साधारणतः एक तुम्ही 1 कोटी ते त्या पेपरची कॅपॅसिटी पण पाहिजे ना तेवढे झेलण्याची, आणि तो पेपर खपणारा पण पाहिजे ना, तेवढी माहिती असते एजन्सीजना. तर 1 ते 5 कोटीचं पॅकेज ते करतात. तर 200 कोटी रुपयामध्ये ज्याची प्रतिमा न अशी बॅलन्स आहे ना त्याला उंच नेणं सोपं आहे, पण ज्याची निगेटिव्ह आहे, ज्याच्याबद्दल प्रवाद आहे, तुम्ही तर बदनामच आहात. तुम्ही स्वतःला बदनाम फरिश्ता म्हणू शकता. आणि किती, एक नाही, दोन नाही, तीन नाही, 10, 15, 20 कांड केली आहेत तुम्ही. ते सगळे कांड जे आहेत ऊसाची, त्याचा रस काढायचा आणि तो गोड रस बर्फ घालून मीडियाला सर्व करायचा, सोपं नाही आहे दादा. पहिली गोष्ट म्हणजे 200 कोटीचं बजेट आहे ना, मला काय इंटरेस्ट नाही तुमच्या बजेटमध्ये.
कळलं? मी मला काहीतरी मिळावं म्हणून नाही सांगत आहे. तुम्ही त्या काय नाव रे, नरेश ना, नरेश अरोरा, त्याला 500 कोटी करून द्या पाहिजे एखादी, त्याला सरळ हाताने खर्च करू द्या. तर 200 कोटीमध्ये काय हो, काय हो, मिरची कोथिंबीर, लसूण कांदा, हा थाळी नाही आहे ती. थाळी भारतीय जनता पक्षाने दिली होती 14 साली, 19 साली, 24 साली नव्हती दिली. आणि दिली म्हणजे काय झालं, थाळी भलत्याच लोकांनी पळवली त्यातल्या वाट्या, त्यामुळे मीडियापर्यंत फारसं पोहोचलं, हा मालकांपर्यंत पोहोचले, मालकांपर्यंत पोहोचले, हे खरं आहे. मालकांना हजारो कोटी रुपये मिळाले, हे खरं आहे, पण बाकी मीडियाला मिळालं नव्हतं. तर तुम्ही त्याचं बजेट आहे ना, मी खरंच सांगतो तुम्हाला, 200 कोटीत काही होणार नाही तुमचं. 500 कोटी करा, 500 कोटी करा तर जरा कुठेतरी काहीतरी दिसेल. परत दुसरी गोष्ट एक लक्षात ठेवा की तुम्ही 500 कोटी देता त्यावेळेला तुम्ही बीजेपी आणि एकनाथ शिंदे यांच्याशी कुठे काही कोऑर्डिनेट केलं नाही असं मला माहिती आहे. मला जी माहिती मिळते ती अशी मिळते की तुम्ही त्या दोघांशी बोलला नाही आहात. त्यांच्या एजन्सीज आहेत, त्यांच्याही एजन्सी पॉवरफुल आहेत, त्यांचीही बजेट तुमचं काय म्हणतात त्याला नगभर म्हणावं इतकं छोटं आहे तुमचं, 200 कोटी तुमचं बजेट आहे. हा ते काही नाही, ते आता ब्राह्मण असल्यामुळे पटकन चित्राहुती शब्द येतो की जेवण करताना आधी बाजूला काढून ठेवतात ना किडा मुंग्यांकरता, तसं तुमचं ते 200 कोटी आहे. त्यांची बजेट तुम्ही ऐकलीच असणार, मला काय माहिती नाही का, तर तुमच्या लक्षात येईल की तुम्ही काही नाही इथला एक केस काढून जेमतेम देताय, त्यांच्याकडे अस्वल आहे अख्खं केसाळ, त्यांच्याशी कोऑर्डिनेट नको का करायला. तुमच्या या कोण जो नरेश अरोरा आहे त्यांनी भाजपाचा कोण चीफ आहे, निदान श्वेता शालिनी तिशी बोलायला पाहिजे त्यांनी की बाबा माझ्याकडे आता 200 कोटी रुपये आहेत, मी या या पद्धतीने ते खर्च करणार आहे, शेवटी महायुती म्हणून आपल्याला करायचं आहे. एक लक्षात ठेवा दादा, जर तुम्ही फक्त स्वतःची टामटूम केलीत, स्वतःची टिऱ्या बडवून घेतल्यात, तर इकडे शिंदे गट आणि फडणवीस गट म्हणजे फडणवीसांचा पक्ष भाजप अस्वस्थ होतील. फडणवीसांची एक तो कोण होता त्यांनी जाहिरात टाकली मोठीच्या मोठी, शेतकऱ्यांची अमुक तमुक वगैरे वगैरे, प्रसाद बंब बंबुड्या, तिथे बंबुड्याने एक फुलपेज जाहिरात टाकली ना दोन ठिकाणी, सकाळला आणखीन एका कुठल्या पेपरला, त्याच्यामध्ये फडणवीसांचा एवढा मोठा फोटो, एवढे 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 चिंटूकभर यांचे फोटो, आणि त्याला असं अगदी काय काय सगळं क्रेडिटच देऊन टाकलं. आला ना अंगाशी फडणवीसांच्या. शिंदे आणि अजितदादांनी विचारलं त्यांना की बंबुड्याची जी जाहिरात आहे ती तुमच्या संमतीने दिली का? फडणवीसांना सांगावं लागलं, मला माहित नव्हतं, मी तुमच्यासारखंच पेपरला पाहिलं आणि कपाळावर हात मारून घेतला की काही वेळेला शत्रू परवडले पण मित्र परवडत नाही. तसं ते बंबुडी प्रकाश बंब ना, हा, आता काहीतरी बंबू, त्यांनी ते बांबू लावला होता त्या दिवशी फडणवीसांना. तसं अजितदादा तुम्ही पण लक्षात घ्या, तुम्हाला पण बांबू लागेल जर तुम्ही ओव्हरराईड करायला गेला आणि अजितदादांच्यावरच 200 कोटी खर्च करायचे, आपल्या लोकांवर पण नाही. भुजबळ नाही, हा नाही, तो नाही, तो नाही, तुमच्याकडे आहेत 8-10 मोठे नेते, ते नाही, फक्त अजितदादा नाही चालणार. तुम्हाला महायुतीच्या नेत्यांनाही कुठेतरी महत्व त्यात द्यावं लागणार, कारण तुम्ही महायुतीचे घटक आहात, महायुतीच्या सरकारचे उपमुख्यमंत्री आहात. तुमची एकट्याची इमेज तुम्हाला करता येणार नाही. शिंदे केव्हा करतात? शिंद्यांची एजन्सी हुशार आहे बघा, ते कधीही तुमचा आणि फडणवीसांचा फोटो टाकल्याशिवाय कुठलीही जाहिरात करत नाही. तुमचा काय संबंध नाही अशा ठिकाणी पण ते तुमचे फोटो वापरतात, तुम्हाला कौतुक करतात. भाजपवाले एवढं करत नाहीत, पण निदान एक काय म्हणतात त्याला, घरामध्ये फोटो फ्रेममध्ये असतात ना आपले सगळे मागच्या पिढीचे लोक, हा काय रे पुण्यात्मे हुतात्मे काय जे सगळे फ्रेममध्ये गेले असा एक शब्द होता, तो कुठे गेले? तुमचे आजोबा दिसत नाही काय फ्रेममध्ये गेले? तर ते तसं फ्रेममध्ये तरी भाजपवाले तुमचे फोटो लावतात. पण हे 200 कोटी रुपये आहेत ना, ते अक्कल हुशाने खर्च करा. तुमच्याकडे ना असा कोण माणूस आहे मला माहिती नाही की जो, पण मला असं दिसतंय की भुजबळ तुम्हाला उपयोगी नाही पडणार, कारण भुजबळांवर जेव्हा संकट आलं तेव्हा ते 10, 5, 15 हजार कोटीचे मालक होते, पण मला असं कुठे दिसलं नाही की त्यांनी मीडिया मॅनेज केला, मीडिया आपल्या बाजूने वळवला. हे 10-15 हजार कोटीमधले समजा 100, 200, 500, 1000 कोटी टाकले असते त्यांनी मीडियावर, तर इतकी बदनामी झाली नसती त्यांची. त्यांनी वाटले नाही पैसे, दिले नाही पैसे मीडियाला. हा, आता तुम्ही म्हणाल तत्वतः असे मीडियाला पैसे द्यायचे का? तर कन्सल्टन्सी हा बिझनेस आहे. तुम्ही चार्टर्ड अकाउंटला पैसे कशाला देता? जास्तीत जास्त टॅक्स देण्याकरता देता का टॅक्स चुकवता कसा येईल याचं मार्गदर्शन घेण्याकरता काय करता? टॅक्स कमीत कमी कसा देता येईल सरकारच्याच नियमांचा फायदा घेऊन, याच्याकरता चार्टर्ड अकाउंटंट नसतो का हो? वकील काय करतो? तुम्ही दोषी असला तरी निर्दोष आहात हे सिद्ध करतो का नाही? मीडिया कन्सल्टंटनी ब्रँड इमेजिंग अमुक तमुक याच्यामध्ये ब्रँडिंगमध्ये इमेजिंगमध्ये केलं नॅरेटिव्ह एक प्रस्थापित, तर ते त्याच्यात काय आक्षेप घेण्यासारखं आहे? जे वकील करतात, जे चार्टर्ड अकाउंटंट करतात, तेच ते करतात, तेच ते करतात. त्यामुळे असं म्हणू नका काय 200 कोटी देण्याचं समर्थन करता का? हा, फार तर तुम्ही असा प्रश्न विचारता शकता की रोहित पवार हे 200 कोटी त्यांनी कॅश दिले की चेकने दिले? <coughs> फॉर your kind information, त्यांनी 200 कोटी रुपये चेकने दिले असणार, कारण आता ईडीची नजर आहे.
ईडीची नजर आहे. आणि त्यांच्या संस्था इतक्या आहेत, इतक्या संस्था आहेत की त्याच्यातून असं 200 कोटी रुपये ते बाय चेक संस्थेशी निगडीत करून, म्हणजे त्याच्यामध्ये ते फार मार्ग काढतात. आता कधी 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 कसं होतं की काही लोक आपल्याला मदत करायला बघतात, मग ते काय करतात की त्यांच्या संस्थेमध्ये, शिक्षण संस्थेमध्ये माझे बरेचसे मित्र आहेत की मला असं दिसतं की त्यांना पैशाची गरज आहे किंवा त्यांना नियमित उत्पन्न जर मिळालं तर ते लेखक म्हणून किंवा पत्रकार म्हणून एक स्थैर्याचं जीवन जगू शकतील. अशा वेळेला मी माझे जे संस्थाचालक मित्र आहेत, शिक्षण संस्थांचे चालक वगैरे, त्यांना मी सांगतो की तुमच्या एखाद्या शिक्षण संस्थेमध्ये मीडिया कन्सल्टंट म्हणून या व्यक्तीला अपॉइंटमेंट द्या आणि त्याची ही रिक्वायरमेंट आहे, कधी 25, कधी 50, 1 लाख दरमहा. असे मी अनेकांना अरेंज करून दिलेले आहेत की बुवा हा संस्थेतर्फे दर महिन्याला 1 तारखेला स्टाफचा पगार निघतो, त्या दिवशी 1 लाखाचा TDS कापून 10% तुम्हाला पगार 90,000 रुपये मिळेल. ती माणसं सुखी होतात, ती माणसं सशक्त होतात, ती माणसं आपली कामं करतात. अशी खूप माणसं मी वेगवेगळ्या शिक्षण संस्थांमध्ये ॲडजस्ट करून दिलेली आहेत की जी प्रत्यक्षात तिथे काम करत नाहीत पण त्यांना पगार मिळतो. खूप कंपन्या असं करतात. एक मोठी कंपनी आहे ज्यांच्या घरातल्या लग्नाची सध्या चर्चा आहे, त्यांच्या कंपनीमध्ये तर रिटायर्ड झालेले अक्षरशः शेकडो IAS IPS officers आहेत की ज्यांना केबिन दिलेली आहे, महिना 5 ते 10 लाख रुपये पगार आहे. काही नाही, आठवड्यातून एकदा तिथे जायचं, बसायचं. अडचण आली तर त्याच्या डिपार्टमेंटमधलं काम असेल तर त्यांनी पुढाकार घेऊन काम करायचं, अन्यथा वर्षानुवर्ष त्यांना पगार चालू आहे. खूप कंपन्या असं करतात. ट्रेड युनियनमध्ये कामगार, मी हे वेगळा विषय सांगतोय पण महत्वाचा आहे म्हणून तुम्हाला सांगतो, कामगार युनियन जे असतात त्याच्यामध्ये त्यांचे जे त्या युनिटचे कामगार नेते असतात ते काम नाही करत कामगार म्हणून, त्यांना कंपनी पगार देते आणि कंपनीच्या नव्हे तर त्यांच्या कामगार संघटनेच्या ऑफिसमध्ये ते मजा करतात, निवांत राहतात, गाड्या बिड्या पण सगळं पेट्रोल बिट्रोल कंपनीचं असतं, त्याच्यात काही विशेष नाही. अनेकदा तुम्हाला कळत नाही, पण माझ्या खूप मित्रांना मी अशी अप्रत्यक्ष मदत म्हणू आपण त्यांना करतो किंवा एखाद्या याला सांगतो की बाबा हा डिझर्विंग आहे, याला एक महिन्याला 25, 50, 1 लाख सुद्धा याला दे, आणि त्याप्रमाणे देते. मनोहर जोशी असताना तर 12 पत्रकारांना मी गाड्या दिल्या होत्या. पहिली जे डाऊन पेमेंट आहे ते आम्ही केलं होतं, दर महिन्याला देखील चालू ठेवलं होतं. ते एवढं करता मी दर महिन्याला ठेवलं होतं की ते लगेच जर सगळं पेमेंट करून टाकलं तर उधळतील, उलट उलटतील, त्यांच्यावर दबाव राहायला पाहिजे 3 वर्ष. ते मनोहर जोशी आधी म्हणत होते देऊन टाकू आपण त्यांना मोकळे होऊ, म्हटलं अजिबात नका देऊ, डाऊन पेमेंट करा आणि दर महिन्याचे इन्स्टॉलमेंट करता त्याला आपल्याकडे हात पसरायची वेळ आली पाहिजे, तरच तो पत्रकार आपला 3 वर्ष राहील, नाही तर 3 दिवसात तो तुम्हाला लाथा मारायला सुरुवात करेल. ती परिस्थिती असो. आपण आता अजितदादा पवारांकडे येऊया, 20 मिनिटं झाली आहेत. तर अजितदादा पवार, तुमचं इमेज ब्रँडिंग करणं फार सोपं नाहीये. त्यांना किमान 500-1000 कोटी रुपये द्या आणि ऑफिशियली द्या, आणि ऑफिशियली त्यांना काय करायचं ते करू द्या, अनऑफिशियली काय करायचं ते करू द्या. शेवटी याचे व्हाउचर्स बनवणं त्यांच्याच हातात असतं ना.
एक होर्डिंग लावलं, किंमत किती आहे? 5,000. बनवण्याचा खर्च 50,000. आर्टिस्टला दिले 25,000, याला दिले हे व्हाउचर तयार करतात ते. ह्याचं भाडं ठरलेलं असतं ना होर्डिंगचं, पण बाकी तयार करणं हे करणं याचं बनवत आहे. ते बनवतात हो, हजारो कोटींच्या बनवतात. 30-30, 40-40 हजार कोटीचे जर करून दिले त्यांनी तर हे काय तुमचं छटाकभर आहे. तर पण अजितदादा तुम्हाला उपयोग होईल का? 200 नाही, अगदी 500 कोटी रुपये दिले तर. मी सांगू, माझी इंट्युशन आणि माझी अक्कल आणि या क्षेत्रातला माझा गेल्या 40 वर्षांचा अनुभव सांगतो. हा मला माहीत नाही हा अरोरा कोण आहे, काय आहे, कसा आहे वगैरे वगैरे, पण तुम्ही ॲज ए प्रॉडक्ट, मी विचार माझ्या प्रॉडक्टचा करतो. मी नेहमी माझ्याकडे कन्सल्टेशनला जेव्हा माणसं येतात, नेते येतात, तेव्हा मी त्याला नेता म्हणून, व्यक्ती म्हणून समजतच नाही. मी त्याला एक प्रॉडक्ट म्हणून समजतो आणि हे प्रॉडक्ट मार्केटमध्ये चालवता येईल का आणि कसं. अजितदादा प्रॉडक्ट म्हणून बेकार आहे. अजितदादांचं ब्रँडिंग करणं, इमेज मेकिंग करणं म्हणजे मिठाला साखर म्हणून विकण्यासारखं आव्हान आहे. बघूया हे तुमचे अरोरा कसं काय ते करतायत वगैरे, पण मला फारशी आशा नाही, कारण मुळात प्रॉडक्टच वाईट आहे. ते किती कसं काय खपवणार कसं त्याचं तुम्ही पॅकेजिंग कराल, रॅपरिंग कराल, त्याचं हॅमर कराल तुम्ही वगैरे, पण मुळात प्रॉडक्टच आपलं ऑलरेडी बदनाम आहे मार्केटमध्ये. तर त्यामुळे जसं एक हाईप तुम्ही कराल पण ती फुसकी निघेल अशी मला भीती वाटते. अजितदादांना फार काही या 200चा फायदा होणार नाही करोडचा असं मला वाटतंय. आणि 200 करोड हे फार फालतू बजेट आहे. त्यालाही अरोरानी खरं म्हणजे कसं काय 200 करोडमध्ये एवढं बॅड प्रॉडक्ट माझे मॅनेज करायला घेतलं, काय हिशोब मला कळत नाही त्याचा. कारण मला हिशोब सरळ दिसतोय की unless you have 1000 crore at your hand, तुम्ही या प्रकारचं आव्हान स्वीकारूच शकत नाही. एनिवे, अजितदादांचं काय होणार या प्रश्नाचं उत्तर आहे काही नाही होणार. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.